बातमी आहे नंदुरबार शहादामधून. शहादा येथील सार्वजनिक बांधकाम विभागावर आदिवासी संघटनेचे ठिय्या आंदोलन. निकृष्ट रस्त्यांची चौकशी होऊन भ्रष्ट ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यासाठी आदिवासी संघटना एकवटल्या. अतिदुर्गम भागातील कालापानी ते हेंगल्यापानी रस्ता नसल्याने आदिवासी संघटनेकडून रस्त्याची मागणी. निकृष्ट बांधकाम करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करून काळ्या यादीत टाकावे व सर्व परवाने रद्द करण्यात यावेत. तसेच दुर्गम भागात रस्त्याच्या कामांची चौकशी करून प्रलंबित रस्त्यांची कामे त्वरित करण्यात यावी. यासाठी आदिवासी संघटनांचे सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे.
त्याच्यामध्ये काय वापरलंय, कसं केलंय?
पूर्ण करण्यात आलं आहे.
पूर्ण झालंय.
पूर्ण झालं.
एका पावसाळ्यामध्ये नाही चालला जाणार तेव्हा सांगायचं मग.
नाही, शंभर टक्के नाही, त्याच्यासाठी आतमध्ये
तसं आम्हाला लेखी द्या लागतील.
हो, चालेल.
काय हरकत चालेल चालेल.
तर जबाबदारी यांची राहील आता.
तेवढे करतात आणि मग त्यांचं स्कोपच संपून जातो.
हे जर तीनशे तीन किलोमीटरच्या याच्यात जर सहाशे मीटर पूर्ण केलेलं, बाकी मग खडी का टाकले? नुसतं त्यांना साधारण पाय पाय.
जिल्हा जिल्हा परिषदचा रस्ता आहे.
आणि जे बाकीचे विषय जे बाकीचे खडे राहिले जोडायचे, जे मेन रस्त्यापासून जे जोडायचे र- रस्ते राहिलेले, ते आपण आता मार्चच्या बजेटमध्ये टाकून होतं. डिसेंबरमध्ये टाकलं होतं, पण बजेट नाही आला, आपलं बजेट नाही आला.
रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भ्रष्ट ठेकेदार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. भ्रष्ट ठेकेदार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. टक्केवारी पद्धत बंद करा, बंद करा, बंद करा. भ्रष्टाचार बंद करा, बंद करा, बंद करा. भ्रष्टाचार बंद करा, बंद करा, बंद करा.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मसावत ते सुलतानपूर रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आंबापूर ते तवडाई रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
दरा ते दरा फाट्यापर्यंतच्या निकृष्ट रस्त्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कुसुमवाडा ते फतेपूर या निकृष्ट रस्त्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मंदाने ते लंगडी रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मंदाने ते दूधखेडा रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शहाणा ते लंगडी रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शहाणा ते मोतर खाडा रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शहाणा ते बोरपाडा रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मंदाणे ते जावदा रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मसावत ते सुलतानपूर रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आंबापूर ते तवडाई रस्ता झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
दरा ते दरा फाटापर्यंतच्या भ्रष्ट रस्त्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कुसुमवाडा ते फतेपुरी या निकृष्ट रस्त्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भ्रष्ट ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भ्रष्टाचार हटाव, नंदुरबार जिल्हा बचाव. भ्रष्टाचार हटाव, अरे भ्रष्टाचार हटाव,
नंदुरबार जिल्हा बचाव. नंदुरबार जिल्हा बचाव.
या बांधकाम विभागातली टक्केवारी पद्धत बंद झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. या बांधकाम विभागातली टक्केवारी पद्धत बंद झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. रस्त्यांची कामं पूर्ण झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे रस्त्यांची कामं पूर्ण झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे रस्त्यांची कामं पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. अरे रस्त्यांची कामं
चले जाओ.
भ्रष्ट ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
रस्त्यावरचे खड्डे बुजलेच पाहिजे.
बुजलेच पाहिजे, बुजलेच पाहिजे.
या भ्रष्ट ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बांधकाम विभागातली टक्केवारी पद्धत बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बांधकाम विभागातली टक्केवारी पद्धत बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बांधकाम विभागातला भ्रष्टाचार बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भ्रष्ट ठेकेदार चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
भ्रष्ट ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलेच पाहिजे.
टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे.
या भ्रष्ट ठेकेदारांना
रस्त्यांची कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल काळ्या यादीत टाका. प्रलंबित कामे चांगल्या ठेकेदाराकडून करून घ्या, म्हणून एकही रस्त्याचा ठेका देऊ नका. हा मुद्दा आपल्या जिल्ह्यासाठी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणाऱ्या सगळ्या रस्त्यांसाठी महत्त्वाचा आहे. आमच्या माहितीनुसार या हेमलता शितोडे पाटील हां,
जे कामं त्यांनी सुरू केलेले नाही किंवा अजून सगळ्या टाकून सगळ्यांना दिलेले आहे.
प्रस्ताव आम्ही चालतो.
आणि जे काय आपण टेंडर टेंडर क्लॉजनुसार जी काय कारवाई करायची ती क्लॉज करण्यात येईल. तर त्यांना आपण पैसे दिलेले आहे.
दंडात्मक काय कारवाई होते तुम्हाला?
पेनल्टी लागते त्यांना.
पेनल्टी दंड पैशाच्या स्वरूपात
एका समजा हा पैशाच्या स्वरूपात दिवसाला पाचशे हजार असं त्याला.
दिवसाला दिवसाला आम्ही प्रस्ताव पाठवतो.
ठरलेलं असतं.
हा, सध्या तो डिव्हिजनला पण मंजूर होतो.
अ,
सर्कलला जातो.
हा सर.
हा ठीक आहे, या मुद्द्यावर पण मला बोलायचं आहे. आम्ही आता पत्र दिलं म्हणून तुम्ही त्यांना नोटिसा दिल्या किंवा दंड लावणार.
नाही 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 त्याच्या आधी दिले.
एक वर्षापूर्वीपासून अ, ते खडीचे ढिगारे टाकून ठेवलेले आहेत काही रस्त्याच्या बाजूला, हा का? त्यांनी उलट अडचण करून ठेवली लोकांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना. जो साफ रस्ता होता ना तो ब्लॉक करून टाकला त्यांनी. लोक
मनमाना तर जाऊ पर्यंत ते परिस्थिती पण तुम्हाला कळवलं होतं साहेब.
हा, ते पण आहे.
मी आम्ही दोन चार दिवस या अगोदर आलो होतो आम्ही.
हा हा
खूप प्र- बिकट परिस्थिती आहे, त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं साहेब. हा,
काम तर सुरू आहे ना ते.
नाही नाही, काम सुरू आहे, पण दोन वर्ष झाले ते कामाला आणि जे कामाला
कायम तर चालू आहे, पण एकदम जे संत गतीने चालू आहे ना हो सर.
त्याच्या त्याच्या स्कोप तसा आहे.
लोक मरताय तिथं. आज काल
मध्येच बंद करून देतात.
मध्येच बंद करून देतात. आता लगेच शिवरात्री येणार, मोगऱ्या माताच्या ह्याच्यात लगेच बंद करून देतील.
तिथे किती आहे साहेब? मोजून म्हणजे सहा किलोमीटर आहे तो रस्ता.
हा, दोन दोन वर्ष झाली त्या कामाला.
सहा किलोमीटरला जर एवढं जर म्हणजे.
बऱ्याच ठिका- ठिकाणी काय करतात साहेब, जो अं, पहिलेपासून खराब रस्ता असतो ना.
मित्रांनो, आज बिरसा फायटर्स आणि भारत आदिवासी सेना यांच्या मार्फत जे ठिय्या आंदोलन त्याचं पुकारण्यात आलं, याच्यामध्ये फक्त शहादा तालुक्याचा मुद्दा नाही, शहादा आणि धडगाव, परंतु पूर्ण जिल्हा आदिवासी असल्यामुळे जे काही ठेक्याचे कामं चालतात तिथं त्यांचा दर्जा त्यांनी राखला पाहिजे, तो दर्जा राखला जात नाही. म्हणून इथं हे जे रस्त्यांचे नावं दिलेली आहेत याच्याबद्दलचे निवेदन इथले आपले जे डेप्युटी कले डेप्युटी साहेब आपले वडील साहेब आहेत आणि जगताप साहेब आणि धडगावचे सांगळे साहेब आणि त्यांचे सगळे जे ज्युनियर इंजिनियर आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे सहकारी यांच्यासोबत चर्चा करून आपल्या बिरसा फायटर्सचे सुशील भाऊ आणि आदिवासी भारत आदिवासी सेनाचे आपले संविधान सेनाचे सतीश भवन त्यांची पूर्ण टीम यांच्यासोबत यांनी जे आंदोलन पुकारले हे खरं म्हणजे लोकांचा प्रश्न आहे आणि लोकांच्या लोकांनी त्या भागामध्ये आता जे जे रस्ते यांनी सांगितले आहेत खरं म्हणजे हे तीन वर्षापासून ते प्रलंबित रस्ते आहेत आणि त्यांच्या अजूनपर्यंत काम झालेलं नाहीये आणि ज्यांचं काम झालेलं आहे ते एकदम बोगस आणि निकृष्ट प्रकारचे आहे. ते याची दखल आपल्या जो एसी आहे, जो तीन जिल्ह्याच्या पाच जिल्ह्याचे जे बॉस आहे नाशिकच्या, जो इथं फक्त येऊन येऊन जातो आणि टक्केवारी घेऊन जातो, अशा अधिकार अधिकाऱ्यांनी त्यांच्या हे जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या अधिकारी आहेत यांना ज्या विचारला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी आता जे आपल्याला त्यांनी निवेदन दिलेलं आहे, त्यांनी जे आपल्याला त्यांनी जे सांगितलेलं की आम्ही तुमच्या सगळ्या ज्या काही सूचना आहेत त्या आम्ही ग्राह्य मान्य करतो, त्यांनी लेखी दिलेलं आहे. परंतु हे जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये बिरसा फायटर्स आणि भारत आदिवासी संविधान सेना हे मोठं उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. परंतु याच्या पुढे खराब आणि निकृष्ट दर्जाची कामं खपवून घेतली जाणार नाही हे यांनी लक्षात घ्यावं. नाहीतर आमचे कार्यकर्ते त्यांच्या जागेवर बंदोबस्त करतील, त्यांनी हे पण लक्षात घ्यावं. धन्यवाद.
बोगस कामं करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका व प्रलंबित रस्त्यांची कामं तात्काळ पूर्ण करा या मागण्यांसाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा समोर बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेना अशा आदिवासी संघटनांतर्फे इथं ठिय्या आंदोलन करत आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की कालापाणी ते हेंगलापाणी हा पाच किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. या गावातील लोकांसाठी रस्ता नसल्यामुळे येथील ग्रामस्थ गाढवावरून मालाची वाहतूक करत आहेत. गरोदर महिलांना अँब्युलन्स मधून दवाखान्यात नेत आहेत. दहा दिवसापूर्वी दवाखान्यात नेत असताना याच रस्त्यावरती एका अर्भकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, म्हणून हा रस्ता तात्काळ झाला पाहिजे. त्यानंतर सो हेमलता शितोडे पाटील या ठेकेदारांनी रस्त्यांची निकृष्ट कामं केल्याबद्दल व अनेक रस्त्यांची कामं घेऊन कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल त्यांना काळ्या यादीत टाका. त्यांची कामं अन्य चांगल्या ठेकेदाराकडून करून घ्या. त्यांना यापुढील एकही ठेका देऊ नका, अशी आमची दुसरी मागणी आहे. त्याच्यानंतर धडगाव तालुक्यातील जो जरली फाटा ते बहागाया या कामाची, रस्त्याच्या कामाची निकृष्ट जे काम झालंय त्याची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. शहादा तालुक्यातील दरा ते दराफाटापर्यंतच्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. कुसुमवाडा ते फतेपूर या निकृष्ट रस्त्याची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील जे एक वर्षापूर्वीपासून रस्त्याच्या बाजूला खडीचे ढिगारे टाकून ठेवलेले आहेत असे रस्ते तवडाई ते अंबापूर, मसावत ते सुलतानपूर हे रस्ते तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील मंदाणा ते जावदा, मंदाणा ते लंगडी, मंदाणा ते दुधखेडा, त्यानंतर कोडपां कोडपांढरी ते टाकली, शहाणा ते बोरपाडा फाटा, मोतराडा, मंदाणा ते लंगडी, शहाणा ते लंगडी असे जे प्रलंबित रस्ते आहेत ते रस्ते तात्काळ पूर्ण करा. आणि या बांधकाम विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतो, टक्केवारी चालते.
ही टक्केवारी पद्धत कायमचीच बंद करा, टक्केवारी घेणाऱ्या ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशा एकूणच मागण्यासाठी आम्ही या आदिवासी संघटनांतर्फे इथं आज ठिय्या आंदोलन छेडलेलं आहे. प्रशासनाने आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे, त्याच्यावरती त्यांनी कारवाईबाबतही लेखी पत्र आम्हाला दिलेलं आहे. प्रशासनाला आमची यानंतर एक सूचना राहील की आमच्या जिल्ह्यामध्ये याच्यापुढे कोणत्याही ठिकाणी बोगस कामं आम्ही आदिवासी कार्यकर्ते खपवून घेणार नाही. नक्कीच त्यांच्यावरती जे बोगस कामं करतात त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, चांगले व टिकाऊ रस्ते झाले पाहिजे, अशी आमची या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज बांधवांना, लोकांना जाहीर आवाहन करतो की आपण रस्त्याच्या कामाच्या बाबतीत लक्ष देत नाही म्हणून हे ठेकेदार व अधिकारी आपला गैरफायदा घेतात, रस्त्याचे निकृष्ट काम करून घोटाळा करतात, भ्रष्टाचार करतात आणि रस्ता चिरकाल टिकत नाही, तो एक दोन महिन्यात उखडून जातो. म्हणून गावकऱ्यांना सुद्धा माझी विनंती राहील की तुमच्या गावाचा रस्ता जर कोणताही ठेकेदार करत असेल तर तुम्ही जातीने लक्ष द्या, चांगलं काम करून घ्या आणि चांगलं काम होत नसेल तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही कळवा. नक्कीच आम्ही त्याच्या विरोधामध्ये असं अशा पद्धतीने रस्त्यावरती उतरू आणि हा भ्रष्टाचार आपण थांबवू आणि चांगले रस्ते होण्यासाठी आपण प्रशासनाला बी मदत करू आणि आपण आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून चांगले रस्ते बनवण्यासाठी प्रयत्न करू. जय बिरसा, जय आदिवासी.
आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर या संघटना मिळून जो आंदोलनासाठी इथे बसलो होतो, कारण नेहमी कुठेतरी रस्ते चांगले व्हायला पाहिजे, कुठेतरी दळणवळण चांगले सुरू व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत होतो. आज आम्ही जर कधी इथं आंदोलन केलं असतं या डिपार्टमेंटने आजपर्यंत लक्ष नाही दिलं असतं, कारण वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा आम्हाला इथं रस्त्यावर उतरत असेल तर आमचा संघर्ष कशासाठी, कोणासाठी? आणि कुठेतरी या ठेकेदारांना या पाठीशी घालतात डिपार्टमेंट यांनी आता आम्हाला पत्र दिलंय की जो पण ठेकेदार असेल त्यांनी त्यांना यांनी नोटीस दिले. आता काही दिवसात बघू आम्ही किती चांगले कामं होत आहेत, किती रस्ते दुरुस्ती होत आहेत, किती प्रलंबित पडले ते होत आहेत. नाहीतर जर या डिपार्टमेंटने लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही बिरसा फायटर व भारत आदिवासी संविधान सेना फार मोठं आंदोलन करणार या नंदुरबार जिल्ह्यात, कारण आदिवासी जिल्हा आहे म्हणून हे सर्व इतर समाजाचे जे ठेकेदार आहेत ते कशा पण पद्धतीने एकदम खराब कामं करतायत, कारण यांना यांना कोणी बोलणार नाही.
ओमेगासाठी तक्रार देतात, तर त्या तक्रारवरती हे डिपार्टमेंट पण दुर्लक्ष करतंय. परंतु जे आम्ही आंदोलनाला बसले होते, कुठेतरी आमच्या आंदोलनाच्या पाठपुरामुळे या डिपार्टमेंटचे डोळे उघडलेले आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात जर या रस्त्यांचे कामं नाही लवकरात लवकर होणार.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.